तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची आणि एक महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की सध्या दहावी आणि बारावीचे परीक्षा सुरू आहेत. तर मित्रांनो यामध्ये दहावीचे पेपर हे नुकते संपलेले आहे, परंतु बारावीचे एक्झाम हे अजूनही सुरू आहे. तर यामध्ये मित्रांनो जे विद्यार्थ्यांनी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दहावी बारावीचे एक्झाम भरले होते, एक्झाम फॉर्म भरले होते, अशा विद्यार्थ्यांना जी काही एक्झाम फॉर्म असेल ती इथे वापस भेटणार आहे. ही एक आनंदाची बातमी नक्कीच जे काही विद्यार्थी मित्र असतील दहावी बारावीमध्ये सध्या शिकत असतील, सध्या एक्झाम देत आहेत, परीक्षा देत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की मित्रांनो महाराष्ट्र सरकारने दुष्काळग्रस्त असे काही जिल्हे इथे घोषित केलेले आहे. यामध्ये जवळपास चाळीस विविध तालुके विविध जिल्हे इथे दाखवले आहेत. तर त्या संपूर्ण तालुक्यामधून जिल्ह्यामधून जर तुम्ही असाल तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या दहावी आणि बारावीमध्ये जी काही तुम्ही एक्झाम फीस भरलेली असेल ती तुम्हाला इथे वापस देण्यात येणार आहे. अशा महाराष्ट्र सरकारने महत्त्वाचा निर्णय इथे घेतलेला आहे. तर ही एक्झाम फीस कशा प्रकारे मिळणार आहे, कोणकोणत्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे, त्याची पण ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलची ऑफिशियल माहिती आपल्या लोकमतच्या पेपरमध्ये पण आली होती. आता परीक्षा शुल्क इथे परत मिळणार, दुष्काळग्रस्त भागातील दहावी बारावी विद्यार्थ्यांना इथे याचा फायदा होणार आहे. तर याची संपूर्ण ऑफिशियल माहिती लोकमतच्या पेपरमध्ये इथे आली होती. इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलचा कटआउट मी तुम्हाला इथे दाखवत आहे. याची संपूर्ण माहिती इथे दिलेल्या वेबसाईटवर पण दिलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता fee refund dot M H dot H S C A C. तर अशा प्रकारे गव्हर्नमेंटची ऑफिशियल दहावी बारावीची ऑफिशियल वेबसाईट आहे, Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune. तर यामध्ये सन दोन हजार तेवीस तेवीस चोवीस मध्ये राज्यातील जाहीर केलेला दुष्काळदृश्य चाळीस तालुके व त्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल विभागातील दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना R T G S N E F T द्वारे परीक्षा शुल्क इथे प्रतिपूर्वी योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे. जी काही परीक्षा फीस असेल दहावी बारावीची ती आता परत करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे. शासन निर्णयानुसार जाहीर केलेला सदृश पंधरा जिल्ह्यांमधील चाळीस तालुके व या जिल्हा या तालुक्यांव्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल विभागातील बाधित क्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मधील परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांची यादी इथे पब्लिश करण्यात आलेली आहे. तर यामध्ये जी काही संपूर्ण फीस असेल दहावी बारावीची ती आता परीक्षा फीस आता विद्यार्थ्यांना परत इथे देण्यात येणार आहे. जर तुम्ही दहावीमध्ये शिकत असाल तर या दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला online application form fill up करायचा आहे आणि जर तुम्ही बारावीमध्ये शिकत असाल, तुम्ही बारावीची एक्झाम दिली असेल तर या दिलेल्या वेबसाईटवर तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. यामध्ये एस एस सी आणि एच एस सी अशा प्रकारे दोन वेबसाईट इथे दिलेल्या आहे. परंतु लक्षात घ्या, हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला तुमच्या ज्या शाळेमध्ये तुमचं ॲडमिशन आहे, कॉलेजमध्ये ॲडमिशन आहे, तिथेच तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे.
त्या अगोदर याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, सदर लिंकवर पहिल्या रकान्यात विद्यार्थ्याची परीक्षा आवेदनाप्रमाणे सादर केलेल्या माहितीच्या आधारे माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव तसेच सांकेतिक क्रमांक, जो काही इंडेक्स क्रमांक असतो शाळेचा तो, विद्यार्थ्याचे नाव, विद्यार्थ्याचे गाव, महसूल मंडळ, तालुका, जिल्हा, विद्यार्थ्याचा बैठक क्रमांक, आधार कार्ड क्रमांक, आवेदनपत्रामध्ये नमूद केलेल्या bank account, I F C code अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये फिलअप करायची आहे. आणि मुख्याध्यापक यांच्या दुसऱ्या रकान्यामध्ये नमूद केलेला पात्र पात्रता पाच पात्रता निकष तपासून त्यापुढे जेव्हा बरोबर अशा राईटची चिन्ह दाखवले जाईल तेव्हाच तुम्ही या योजनेसाठी पात्र इथे असू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. जर मित्रांनो यामध्ये कोणता एक रकाना अनटिक दाखवत असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. पात्र झालेल्या विद्यार्थ्यांच्या नावाखाली क्वालिफाय दर्शवले जाईल. त्यानंतर सदर विद्यार्थ्याची बँक अकाउंट डिटेल माहिती भरण्यास रकाने उपलब्ध होईल. याच पद्धतीने सर्व पात्र विद्यार्थ्यांचे निश्चितीकरण करण्यात यावे. या योजनेसाठी पात्र लाभार्थीची सर्व माहिती bank account detail, I F C code, M I S C R code अशा प्रकारची संपूर्ण बँक अकाउंट डिटेल व्यवस्थित तुम्हाला इथे भरायची आहे. नंतर क्वालिफाईड डिस्क्वालिफाईड लाभार्थ्यांची यादी इथे प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामध्ये तुमचं नाव आलं लगेच तुम्हाला दिलेल्या टायमिंगमध्ये तुमच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने हे ऑनलाईन एक्झाम फीस तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाईल. तर अशा प्रकारे संपूर्ण एक्झाम फीस तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे आणि अशा प्रकारेच ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासाठी सिम्पली तुम्हाला या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. बॉक्सवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे कॉलेजचा इंडेक्स I D असतो तो टाकायचा आहे, कॉलेजचा पासवर्ड टाकायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता कॉलेज लॉग इन. तर हे जी काही संपूर्ण प्रोसेस आहे ती तुम्ही फक्त कॉलेजमध्ये किंवा शाळेमधूनच कंप्लीट करू शकता. तर लवकरात लवकर तुम्ही ज्या पण शाळेमध्ये कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल तिथे जायचं आहे. तिथे जा गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती सांगायची. दुष्काळग्रस्तामधून आपण आपला जिल्हा हा दुष्काळग्रस्तामध्ये आलेला आहे आणि आपल्याला जी काही एक्झाम फीस आहे ती परत मिळवायची. तर अशा प्रकारे कॉलेजला सांगायचं आहे. तसं कॉलेजला ही संपूर्ण माहिती माहीत असेल तरी पण तुम्हाला एकदा परत एकदा सांगायचं आहे आणि हा फॉर्म लवकरात लवकर तुमच्या कॉलेजमध्ये जाऊन शाळेमध्ये जाऊन सबमिट करायचा आहे. त्याबद्दलचा जो काही जी आर आहे तो पण इथे पाहू शकता. अशा प्रकारे हा संपूर्ण जी आर आहे. राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांव्यतिरिक्त इतर तालुक्यातील जवळपास एक हजार एकवीस महसुली मंडळ इथे दिलेले आहे. तर यामध्ये तुमचा जिल्हा यामध्ये आहे का नाही ते चेक करण्यासाठी या जी आरमध्ये तुम्ही तुमचं गावाचं नाव, तालुक्याचं नाव तुम्ही ते पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये अकोला, अमरावती, अहमदनगर, औरंगाबाद, उस्मानपुरा, कोल्हापूर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नांदेड, नाशिक, नागपूर, परभणी, पुणे, बीड अशा प्रकारचे संपूर्ण जवळपास पंधरा जवळपास पंधरा जिल्हे हे दुष्काळ घोषित करण्यात आलेले आहे. तर नक्की मित्रांनो तुम्ही जी काही दहावी बारावीमध्ये फीस भरलेली असेल ती आता तुम्हाला वापस भेटणार आहे. नक्की लवकरात लवकर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करा. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा. आणि अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो तुम्ही जर आता सध्या बी कॉम किंवा एम बी ए अशा प्रकारे कोणतेही एक ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करत असाल तर यासाठी पण ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सुरू झालेले आहे. त्यांची पण जी काही परीक्षा फी असणार आहे ती वापस भेटणार आहे. त्यांचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो अशा प्रकारे असणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासनाने घोषित केलेल्या दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांची ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परीक्षा फीस माफीसाठी विद्यार्थ्याची माहिती. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आणि ह्या संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या कॉलेजमध्ये अकाउंट सेक्शनला सबमिट करायचं. यामध्ये तुमचं नाव, सध्या तुम्ही जो कोर्स करताय तो सेमिस्टर, मागच्या सेमिस्टर तुम्हाला इथे टाकायचं आहे, गावाचं नाव, तालुक्याचं नाव आणि जी काही तुम्ही एक्झाम फीस पेड केली असेल ती एक्झाम फीस तुम्हाला इथे एंटर करून, सिग्नेचर करून, मोबाईल नंबर एंटर करून, आधार कार्ड अटॅच करून हा ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या कॉलेजमध्ये सबमिट करायचा आहे. आणि ही जी काही संपूर्ण प्रोसेस आहे, ही जे ग्रॅज्युएशन करताय, पोस्ट ग्रॅज्युएशन करताय, ही संपूर्ण माहिती ही संपूर्ण माहिती त्यांना इथे सबमिट करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.